आज पुण्यामध्ये संत तुकाराम महाराजची पालखी, तु- ज्ञानेश्वर महाराजची माऊलीची पालखी आलेली आहे. चौदा लाख लोक आलेले आहेत. या सगळ्यांसाठी इथं national institute of naturopathy Ayush मंत्रालयाच्या सहयोगाने स्वामी विवेकानंद स्कूल, एटीएन बायोफार्मा यांच्यातर्फत इथं या ठिकाणी आकाशवाणीच्या समोर पुण्यामध्ये नॅचरोपॅथी मसाज सेवा, आयुर्वेदिक मसाज सेवा आणि ॲक्युप्रेशरची सेवा ठेवलेली आहे. ह्याचा उद्देश एकमात्र आहे, या पालखीमध्ये वीस दिवसपर्यंत चलत जाणाऱ्या माऊलींची सेवा व्हायला पाहिजे आणि यांना ट्रेनिंग पण आम्ही देतो, एक दुसऱ्याची सेवा कसं करायला पाहिजे. ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर पॉईंट त्यांना आम्ही शिकवून देतो. या अनुषंगाने ते प- वीस दिवसाच्या प्रवासात एक दुसऱ्याची सेवा करायला पाहिजे आणि एक दुसऱ्याची मदत करायला पाहिजे. आम्हाला खूप बरं वाटतं, इथं सगळ्या धर्माचे लोक या पालखीमध्ये, ह्या भक्ती यात्रेमध्ये असतात. पूर्ण महाराष्ट्र पूर्ण भक्तिमय झालेला आहे. आम्हाला सुद्धा खूप आनंद वाटतो. आणि इथं थेरपिस्ट ऑल ओव्हर इंडियाचे इथं थेरपिस्ट आहेत, त्यांच्या माध्यमानं आलेले आहेत. जम्मू काश्मीरचे आहेत, वेस्ट बंगालचे आहेत, बिहारचे आहेत, सगळे इथं थेरपिस्ट येऊन.